रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग खूप फेमस नाही, फेमस नाही, आजचा ब्लॉग आहे स्पेशली गुरुपौर्णिमाचा. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गाडी 20 ने, हेल्मेट मागं आहे आणि डीमार्टपर्यंतच आपण हेल्मेट काढून बोलणार आहे. हा ब्लॉग एकाच ठिकाणी होणार होता घरात, पण म्हणलं स्टार्टिंग तरी आपण गाडीवरनं करू, because riders गाडीशिवाय स्टार्ट कसं व्हायचं. तर आजचा स्पेशली ब्लॉग असणार आहे गुरुपौर्णिमेचा. माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची माणसं आहेत, त्यांनी खूप मला चांगल्या गोष्टी शिकवल्या आहेत. अशी पण माणसं आहेत त्यांनी मला खूप चांगलं माझ्यासोबत थोडंसं वाईट वागून हे समजवलं की काय करायचं नाही आणि काय करायचं. म्हणजे कधी कधी ना चुकांमधनं पण खूप सारी लोकं शिकवून जातात. आपण कोणावर तरी विश्वास ठेवतो, मग ते आपला विश्वास मोडतात, त्याच्यातनं पण खूप सारी गोष्टी शिकायच्या असतात. खरा हुशार माणूस तो नसतो जो फक्त स्वतःच्या चुकेतून शिकतो. खरा हुशार माणूस तो जो दुसऱ्याच्या चुका बघून शिकतो आणि त्या चुका आपल्या आयुष्यात करत नाही. असंच माझं पूर्ण आयुष्य आहे. वयाच्या खूप छोट्या वर्षा म्हणजे वयाच्या खूप छोट्यापणापासून मी घराच्या बाहेर आहे. खोळ ह्या गाडीच्या पुढं जाऊया पहिला. तर जे पण शिकलोय ते लोकांकडे बघून शिकलोय, लोकांच्या चुका, त्यांचं सक्सेस, त्यांचा चांगलापणा ह्याच्यातून शिकलोय. आणि माझ्या आयुष्यात खूप मोठा रोल माझी बायको तिचं आहे. जिथं जिथं पण गेलोय मी त्या शहरानं मला वेगळी शिकवण दिली आहे, तिथल्या लोकांनी वेगळी शिकवण दिली आहे, या नेचरनी खूप चांगली शिकवण दिली आहे, रंगांनी खूप चांगली शिकवण दिली आहे. म्हणजे माणसानं माणूस असं नाही म्हणलं पाहिजे की माणसाचा गुरु फक्त हा माणूसच असला नाही पाहिजे. माणूस प्रत्येक गोष्टीतनं शिकतो, प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक जीवातून, निर्जीव गोष्टीमधनं पण शिकतो. फक्त बघायचा दृष्टिकोन पाहिजे आपल्याकडं चांगला. सो हा व्हिडिओ यावरच असणार आहे, याच टॉपिकवर असणार आहे आणि माझ्या आयुष्यातला माझा सगळ्यात मोठे जे गुरु आहेत त्यांच्यावर असणार आहे. सो आता आपण डायरेक्ट भेटूया घरी, हेल्मेट घालू आणि निघूया.
सो फायनली आपण घरी आलो आहे आणि हा असाच भारी दिसतोय ना मागं झाड, ही बायकोची आयडिया आहे सगळी. तर फायनली घरी आलो आहे. मध्ये खूप भयंकर ट्रॅफिक लागलेलं आहे, एवढं भयंकर ट्रॅफिक बापरे, म्हणजे ते रोजचंच झालं, पण आज जरा जास्तच ट्रॅफिक होतं. तर हा ब्लॉग गुरुपौर्णिमा निमित्त आहे प्रॉपर. खूप जसं मी आधी सांगितलं, खूप कमी वयात मी घराच्या बाहेर पडलो आणि त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी ह्या म्हणजे जगाने शिकवल्यात. म्हणजे ज्या ज्या सिटीत मी गेलो आहे, मी जेव्हा घराच्या बाहेर पडलो तेव्हा सगळ्यात आधी चेन्नईला गेलेलो. चेन्नईमध्ये 1-2 महिना होतो, परत हैदराबादमध्ये होतो, परत मुंबईत होतो, परत पुण्यात होतो, परत मी कराडला गेलो, वापस पुण्यात आलो, वापस हैदराबादला गेलो, वापस पुण्यात आलो आणि पुण्यात गेले 12 वर्ष. तर ह्याच्यात ह्या सगळ्या प्रवासात खूप साऱ्या गोष्टी काही घडल्या, अति काही गोष्टी घडल्या. पण आधी म्हणजे एवढं बोलायचं कारण की एका व्यक्तीमुळं माझं लाईफ जे आता लाईफस्टाईल आहे ना, ती फक्त एकाच व्यक्तीमुळे आहे, ती माझी बायको. 12 वर्ष आधी ती मला भेटली तिच्या कॉलेजचं, म्हणजे हे दोन्ही पण होऊन जाईल या ब्लॉगमध्ये की आम्ही दोघं कसं भेटलो आणि मी तिला एवढं म्हणजे असं का माझ्यासाठी ती सगळ्यात आधी काय आणि तिने माझ्या आयुष्यात काय काय बदल केला, हे सगळा ब्लॉग त्याच्यासाठी आहे. हा आधी खूप चंचल होतो मी आधी, म्हणजे खूपच असं म्हणजे एका विचारावर ठाम नव्हतो किंवा असं कुठली गोष्ट अर्ध्यात सोडून द्यायचो, कुठली गोष्ट खूप साऱ्या गोष्टी ग्राउंडेड का ग्रांटेड घ्यायचो मी, म्हणजे महत्त्व देत नव्हतो कुठल्या पण गोष्टीला. करिअर मी असं काय डान्स मी आधीपासून करतो, लहानपणापासून करतो, पण त्याच्यात पैसे कमवायला नंतर नंतर शिकलो. पण ते पण मी असंच घ्यायचो, म्हणजे येतोय ना पैसा, पैशाची व्हॅल्यू म्हणजे एवढी करत नव्हतो, यायचा आणि डायरेक्ट उधळायचो. ह्या सगळ्याच्या मागं जसं मी आत्ता माणूस म्हणून आहे ना, जेवढी पण मला आत्ता लोकं ओळखत आहेत माणूस म्हणून, जसं मी आत्ता आहे ह्याच्या मागं 100% सगळं श्रेय माझ्या बायकोचंच आहे. तिने मला या गेल्या 12 वर्षात हे शिकवलं की स्थिरता काय असते आयुष्यात, स्टेबिलिटी पाहिजे. कुठलीही गोष्ट, माणूस असो, जनावर असो, झाड असो, म्हणजे कुठलाही जीव असो, ह्या जगातला कुठलाही जीव असो, की त्याला कधीच असं ग्राउंडेड, ग्रांटेड का ग्राउंडेड काहीतरी शब्द येतो, म्हणजे असं कुणालाही हलक्यात किंवा इझिली नाही घ्यायचं, सगळ्यांना महत्त्व द्यायचं. कुणाला कधी असं एवढ्या लेवलपर्यंत म्हणजे मी आजपर्यंत कुणाला हर्ट नाही केलं आहे, पण कधी बोलण्यातनं पण हर्ट करायचं नाही कुणाला. एका माणसाला माणसासारखीच ट्रीटमेंट द्यावी. त्यांनी किती जरी आपल्यासोबत वाईट केलं किंवा तो काही जरी आपल्यासोबत वाईट बोलत असला तरी आपण चांगलंच त्याच्याबद्दल विचार करायचा, आपण कुणाबद्दल वाईट विचार करायचा नाही. माझ्या बाबांनी मला सगळ्यात मोठी आणि लहानपणापासून एकच कान बजावून म्हणा, कानात तेल टाकून असं बजावून सांगितलं की कधीच दुसऱ्याच्या हक्काचं कधीच खायचं नाही. तू मेहनत कर, तुझ्या हक्काचं तू खा. जर म्हणजे आता समजा एक्झाम्पल की मी कुणाला काम दिलं आहे, एक 2000 रुपयाचं मी काम दिलं आहे त्याला, आणि त्याला मी जर असं म्हणलो की बाबा त्यातले 1.5 तुझे 500 माझे, कारण मी काम दिलं आहे, हे असलं आयुष्यात कधी करायचं नाही. कारण तो काम करणार आहे तो 100% भले मी त्याला काम दिलं असेल पण ते कधी पैसे घ्यायचे नाहीत. म्हणजे दुसऱ्याच्या हक्काचं कधी घ्यायचं नाही बाबा. त्याच्या हक्काचं त्याला खाऊ दे, माझ्या हक्काचं मी खाईल, माझ्या नशिबाचं मी खाईल, त्याच्या नशिबाचं तो खाईल. दुसऱ्याच्या म्हणजे असं मध्ये असतात का नाही की बाबा हे काम मी तुला देतो किंवा मला एवढे पैसे दे, मला 50% दे, असलं असलं हे आधीपासूनच नाही शिकवलं बाबा माझ्या घरातल्यांनी. आणि दादांनी नेहमी मला अशी शिकवण दिली आहे लहानपणापासून की ज्याच्यात तुझं मन लागेल ना, ज्याच्यात तुझं मन लागेल तेच कर. त्यांनी आधीपासून मला सपोर्ट केला आहे डान्समध्ये. तुला नाही, तो आधीच बोललेला मला, तुला गल्लीत नाही राहायचं ठीक आहे, नको राहू गल्लीत, तुला बाहेर जाऊन काम करायचं, डान्स करायचं, करिअर करायचं, जा. बाबा, दादा आणि त्याच्यानंतर माझी बायको अंकिता, ह्यांच्यामुळं माझ्या जसा पण मी आहे आत्ता विचाराने जिथं पण आहे. आणि मला तर असंच वाटतंय माणूस विचारानेच प्रगत व्हावा. पैसे तर कमवतच कोण ना कोणतरी, विचाराने प्रगत व्हावा आणि विचार चांगले असावे. तर ह्या तिघांचा खूप मोठा रोल आहे माझ्या आयुष्यात, खूप म्हणजे खूप अतिमोठा. तर हा ब्लॉग माझ्या या 3 गुरूंसाठी आहे. पहिले माझे बाबा, परत दादा आणि माझी बायको, जिनी मला म्हणजे असं अजून पण हात पकडूनच म्हणता येईल, हात पकडून चालते आहे, चांगली समज वाईट समज सांगते कायम. अजून पण कधी कधी मी लईच म्हणजे मी लई लई मस्ती करतो मी, पण मला हँडल माझी बायको व्यतिरिक्त कोण नाही करू शकत बाई. हा ना, माझ्या बायकोला खरं तर ऑस्करच दिलं पाहिजे. मला सांभाळते, मला हँडल करते आणि मला म्हणजे तीच मला एवढं माहीत होतं बाई. मला आधीपासून होतं लग्न केलं तर अंकित तशीच करेल, नाहीतर नाही करायचं मला. पण एकच होतं माझं, लग्न केलं तर अंकित अशीच करेल, नाहीतर नाही करणार लग्न अजिबात.
तिची जागा कोण घेऊ शकत नाही, घेणार पण नाही. तिने मला माझ्या आयुष्यातली पहिली चटई दिली, जे की मी तेव्हा मी तेवढा काबिल पण नव्हतो घ्यायची चटई. तिने बापासारखे माझ्या खिशात पैसे घातलेत असे की हे ठेव. हे किंबाची शिपटी आहे बाय the way. बघा आमचं मांजर बापासारखी, म्हणजे अशी बाप असं घरी येतात ना, असं समजा तुम्ही शाळेत आहे आणि तुमचे पप्पा आले आणि ते खाऊला पैसे देतात, हे ठेव असू दे लागतील, तसं माझ्यासोबत केलं आहे त्यांनी. एका आईसारखं हाताला पकडून जग दाखवलं. माझ्या माझ्या म्हणजे माझ्या विचारानं तर ह्यालाच गुरु म्हणतात. हॅपी गुरुपौर्णिमा.